नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Prshuram Sondge YouTube channel. आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. बीड येथे होणाऱ्या महाएल्गार मेळाव्यामध्ये लक्ष्मणराव हाके यांना डावलण्यात आलेलं आहे. जे काही महाएल्गार मेळाव्याचे बॅनर्स बीडमध्ये लागलेले आहेत, बीड जिल्ह्यात लागलेले आहेत, त्याच्यातनं लक्ष्मणराव हाके यांना निमंत्रण नाही किंवा ते बॅनरवर पण दिसून येत नाहीत. गोपीचंद पडळकर असतील, राम शिंदे असतील आणि इतर ओबीसी नेते पण असतील, यांचे सर्वांचे बॅनर आहेत, पण लक्ष्मणराव हाके यांचे बॅनर नाहीत आणि त्यांना महाएल्गार मेळाव्यासाठी आमंत्रित केले का नाही हाही खरा प्रश्न आहे. जेव्हा अशा बातम्या येऊ लागल्या आणि त्यांना <clears throat> कुणीतरी इग्नोर करत आहे, त्यांना दुर्लक्षित करत आहे, त्यांना टाळत आहे, हे जेव्हा त्यांच्या लक्षात आलं तेव्हा ते भावूक झाले आणि त्यांनी सांगितलं की माझा अभिमन्यू होतो आहे. अभिमन्यू होतो आहे म्हणजे मला सर्व बाजूनी घेरलेलं आहे असं त्यांना म्हणायचं आहे. पुराण पुरुष जो काय अभिमन्यू आहे त्याचं शौर्य, त्याची निष्ठा, त्याचं जे धैर्य आहे, या धैर्याची, शौर्याची आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके यांची तुलना होऊ शकत नाही. पण अभिमन्यू यासाठी म्हणायचं की त्यांना सर्व बाजूनी घेरलेलं आहे आणि सर्वजण त्यांच्यावर वार करत आहेत आणि ते मधीच आहेत, असं जे काही दृश्य त्यांच्या कल्पनेमध्ये येते, त्यांना तसं वाटतंय की माझा अभिमन्यू होतो आहे. तर ते खरंच आहे, कारण त्यांचा अभिमन्यू होतो आहे. लक्ष्मण प्राध्यापक लक्ष्मणराव हाके हे समाजसेवक म्हणून पुढे आलेले आहेत. वास्तविक पाहता ते समाजसेवक म्हणून जरी त्यांनी त्यांची प्रतिमा तयार केली असली की मला राजकारणाचं काही देणं घेणं नाही, मी ओबीसीचा आरक्षण बचावासाठी झगडतो आहे, मी कष्टकऱ्यांसाठी, झिजणाऱ्या लोकांसाठी आणि अनेक शतकोनुशतके ते खिचपत पडलेल्या लोकांसाठी काम करतोय. मी माझं मी जी माझी भाषा बोलतोय ती ओबीसीची भाषा आहे, मी जी भाषा बोलतो आहे ती संवैधानिक भाषा आहे, अशा पद्धतीचं ते वक्तव्य सादर करतात. पण त्यांची जी भाषा आहे ती फार आक्रमक भाषा आहे आणि
गावगाड्यामध्ये आम्ही राहणारे आहोत. बास झाले तुमचं तुमचं शोषण. अरे आई घाल्यानो, जीभ घसरली म्हणाल. तुमचा माणूस मुख्यमंत्र्यांना शिव्या देतोय. आम्ही सुद्धा मर्दाची अवलाद आहोत. तुझ्या गावात आलोय पाचशे किलोमीटर अंतरावर. हेजड्या, तुझ्या दम असेल तर ये.
पद्धतीनं बोलतायत, म्हणजे एखादी मुद्दा घेऊन किंवा एखादी भूमिका घेऊन ते बोलत नाही. जिथं जिथं जाईल तिथं जे काही मराठा नेते आहेत, मराठा नेत्यांना टार्गेट करून त्यांच्या म्हणजे ते विस्थापित विस्थापितांची भाषा बोलतो असं बोलतात आणि ते प्रस्थापिताच्या विरोधात आवाज करत आहेत असं ते बोलतायत. पण खरं जर तसं पाहिलं तर ते विस्थाप म्हणजे विस्थापितांचा आवाज बोलत नसून ते कुठंतरी जातीय सलोखा बिघडावा, कुठंतरी दंगल व्हावी अशा पद्धतीची भाषा बोलतायत. एखाद्या नेत्यावर खालच्या पातळीवर जाऊन बोलतायत, एकेरी उल्लेख करतायत, जे करून त्या नेत्यांचे जे काही समर्थक आहेत त्यांचे जे काही कार्यकर्ते आहेत त्यांचा राग पराकोटीला जावा आणि भांडणं व्हावेत आणि भांडणं व्हावेत म्हणून खुन्नस देणं, दंड थोपटणं, नंतर दंडुक्याची भाषा करणं, कोयत्याची भाषा करणं, अशा पद्धतीची भाषा करूनही मी संवैधानिक बोलतो आहे अशा पद्धतीचे ते दावा करतायत. जेव्हा त्यांना विचारलं गेलं की तुम्ही अशा पद्धतीची भाषा का वापरतायत, कोयत्याची भाषा का वापरतायत, दंडुक्याची भाषा काय वापरतायत आणि तुम्ही एखाद्या मेळाव्यामध्ये चालताना, मिरवणुकीमध्ये चालताना दंड काय थोपटतायत, तेव्हा ते सांगतात की हा विस्थापितांचा आवाज आहे का वर शतकोन शतकं आमची जी आम्हाला जे काही वेदना आहेत त्या वेदना आम्ही व्यक्त करतोय आणि माझं दंड थोपटणं असन, माझी आक्रमक भाषा असन, हे फक्त ओबीसीना एकत्र करण्यासाठी, ओबीसीमध्ये आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी, ओबीसीचं संघटन करण्यासाठी अशा पद्धतीची भाषा वापरते आहे. म्हणजे दंडुक्याची भाषा करणं, दंड थोपटणं हे समोरच्या एखाद्या समाजाला, एखाद्या नेत्याला खुन्नस देण्यासारखं नसून मी ओबीसीचं आत्मविश्वास वाढावा आणि त्यांचं संघटन व्हावं या उद्देशाने बोलतो, अशा पद्धतीने त्यांचा दावा करतायत ते. पण असे दावे कुठल्याही समाजाला ते रुचू शकत नाही, ते पटू शकत नाहीत आणि म्हणूनच त्यांचा अभिमन्यू झालेला आहे. आणि वास्तविक पाहता जे ओबीसी जे काही प्रवर्ग आहे आणि ओबीसी प्रवर्गातील जे काही नेते आहेत ते प्रस्थापित ओबीसी ती म्हणजे प्रस्थापित नेते हे फक्त सवर्णामध्ये असतात किंवा उच्च जातीमध्येच असता नाही, तर इतर मागास प्रवर्गामध्येच काही प्रस्थापित नेते असतात. पण जे काही तुम्हाला प्रस्थापितांचा आवाज विरोधात उठायचा आहे, विस्थापितांचा आवाज बोलायचा आहे, तर ओबीसी प्रवर्गातील जे काही प्रस्थापित नेते आहेत त्यांच्या विरोधात तुम्ही बोललं गेलं पाहिजे. कारण ओबीसी वर्गातून सुद्धा प्रस्थापित लोकांचंच राजकारण अनेक वर्षापासून राहिलेलं आहे. तिथं सुद्धा काही घराणेशाहीच प्रस्थापित झालेले आहेत आणि त्या प्रस्थापित ज्या घराणेशाही प्रस्थापित झालेल्या आहेत त्याच्या विरुद्ध लक्ष्मण हाके बोलत नाहीत. आणि जेव्हा अशा दुटप्पा भूमिका घेतल्या जातात तेव्हा समाज हे सारं पाहतो. आणि लक्ष्मणराव हाके यांना जरी वाटत असलं की मी प्राध्यापक आहे, मी मागास वर्गाचा सदस्य राहिलो आहे, मला कायद्याचं ज्ञान आहे, माझा अभ्यास फार आहे, पण आता समाजामध्ये अनेक लोक शिकलेले आहेत, सवरलेले आहेत, त्यांना सर्वांना सारं जाणतं की तुम्ही प्रस्थापितांच्या विरोधात बोलतायत म्हणजे तुम्ही सर्व प्रस्थापित विरोधात बोललं पाहिजे, म्हणून ते कुठल्या जातीतील प्रस्थापित आहेत याचा विचार न करता तुम्ही ते बोललं गेलं पाहिजे. आणि तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत तुम्ही तुमच्या समाजाची एकनिष्ठ राहिलं पाहिजे, तुमच्या भूमिका प्रामाणिक असल्या पाहिजेत, त्या दुटी दुटीपा भूमिका नसल्या पाहिजेत. आणि जर तुम्ही आपल्या चळवळीशी प्रामाणिक असाल, आपल्या ध्येयाशी प्रामाणिक असाल तर तुम्हाला जनाधार हा मिळतोच. आणि म्हणून एक मनोजदादा जरांगे पाटील आहेत, हे एक चौथी शिकलेले आहेत, म्हणजे शिक्षित आणि शिक्षित अशा पद्धतीने वर्गीकरण केलं. म्हणजे जरांगे हा चौथी शिकलेला आहे, त्यानंतर तो अनपढ आहे, त्याची भाषा कशा पद्धतीची आहे असं तुम्ही बोलत असलात तरी लक्ष्मणराव हाके सरांनी लक्षात घ्यायला पाहिजे होतं की मनोजदादा जरांगे पाटील यांना जे काही पाठबळ मिळतंय, जो जनाधार मिळतोय तो प्रचंड आहे, म्हणजे अभूतपूर्व आहे. अशा पद्धतीचा जनाधार मराठ्यातील कुठल्याही नेत्यांना मिळालेला नाही. अनेक घराणे मराठ्यांचे राजकारणामध्ये पिढोनपिढ आहेत, त्यांना सुद्धा अशा पद्धतीचा जनाधार मिळालेला नाही. कारण मनोजदादा जरांगे पाटील यांना जी काही जनाधार मिळाला आहे, त्यांना जो काही समर्थन मिळत आहे त्याचं एकच कारण आहे की ते त्यांच्या भूमिकेशी प्रामाणिक आहेत. आणि म्हणून लक्ष्मण हाके यांनी जरी ते भूमिका घेतली असेल किंवा ओबीसी संघटन करण्यासाठी, ओबीसीचं आरक्षण बचावासाठी त्यांची जी काय तळमळ आहे, त्यांची जी कळकळ आहे, त्यांच्या बोलण्यातून जरी ते स्पष्ट दिसत असतील तरी ते आपल्या भूमिका बदलताना दिसत आहेत, आपल्या भूमिकेशी ते प्रामाणिक राहत नाहीत. म्हणून ते अर्थातच त्यांना जनाधार आहे, त्यांना जी समर्थन आहे ते कमी मिळत आहे. आणि ओबीसीमधून जे काही प्र प्रस्थापित लोक आहेत त्यांच्या विरोधात ते बोलत नाहीत. म्हणजे तुमचा विस्थापितांचा आवाज नाही तर तुमच्या कुठल्या तरी राजकीय उद्देशाने तुम्ही बोलतायत. तुम्ही जरी म्हणता असं मला कुठलीही राजकीय अपेक्षा नाही, पण तुमचं राजकीय महत्वाकांक्षा दडून राहिलेल्या नाहीत, तर तुम्ही अनेकदा निवडणुका लढवलेल्या आहेत आणि प्रचंड मताने तुम्ही पडलेल्या आहेत, त्या गमावलेल्या आहेत. म्हणजे जशा पद्धतीचा एक परिणाम का किंवा प्रभाव टाकू शकेल अशा पद्धतीचा जनाधार तुम्हाला तिथे मिळालेला नाही. म्हणजे समाजसेवक असणं आणि राजकीय नेता असणं या गोष्टी फार वेगळ्या आहेत. तुम्हाला राजकीय समाजकारणातून राजकारणाकडे जायचं किंवा समाजाचा चेहरा घेऊन जर तुम्हाला राजकारण करायचं असेल तर लोक खरंच तो चेहरा ओळखतात आणि लोक त्यांना समर्थन देत नाहीत. आणि अशा पद्धतीत झालेलं आहे. म्हणजे तुम्ही ओबीसीच्या प्रस्तावित विरोधात बोलणार नाही, पण ओबीसी जे प्रस्थापित आहेत त्यांनी मात्र तुम्हाला डावलण्याचं काम सुरू केलेलं आहे. कारण राजकारण करणारे लोक कुठल्याही प्रवर्गातून असो, कुठल्या जाती धर्मातून असो, त्यांना सर्व लोकांना घेऊन चालावं लागतं किंवा तसा चेहरा तरी त्यांना पांघरावा लागतो. आणि बहुजनवादी किंवा आम्ही सर्व हिंदुत्ववादी आहोत अशा पद्धतीचा भूमिका घेऊन राजकारण करतात. आणि जेव्हा लक्ष्मणराव हाके एखाद्या समाजाविरोधात आक्रमकपणे बोलतायत, टार्गेट करतायत, अर्थातच अनेकांची राजकीय गोष्टी होणार आहे, त्याच्यामुळं त्यांना मांडीवर घेणारे, त्यांना त्यांना घेऊन फिरणारे लोक उद्याच्याला त्यांच्या राजकारणाच्या बाबतीत ते काही फार मोठं रिस्क घेऊ शकतात. त्याच्यामुळं लक्ष्मणराव हाके यांची जी आक्रमक भाषा आहे, त्यांनी घेतलेल्या जे काही भूमिका आहेत, त्यांची जे काही बदलत्या भूमिका आहेत आणि त्यांची जी काही शिवराळ भाषा आहे, त्याच्यामुळे कुठलाही ओबीसीचा प्र प्रस्थापित नेता हाकेंना म्हणजे समाजासमोर तर घेऊन फिरणार नाही. अर्थातच पाठीमागून पडद्याआडून त्यांना ते बळ दिलं बळ दिलं जात असेल, पण राजकारणाचे जी दात असतात ते कायचे दात वेगळे असतात, दाखवाय दात वेगळे असतात. त्याच्या ओबीसी प्रवर्गातीलच काही नेत्यांनी त्यांना जे काही बळ दिलेलं होतं तेच बळ आता त्यांना ओबीसी प्रवर्गातील त्या नेत्यांनाच आता लक्ष्मणराव हाके यांना घेऊन मिरवणं आता जमणार नाही. कारण कुणालाही कुठल्या समाजाचा रोष पत्करून घ्यायचा नाही. आणि लक्ष्मण हाके ज्या पद्धतीनं अनेक समा मराठा समाजावर बोलतायत, प्रस्थित प्रस्थापितावर बोलतायत आणि तेच ओबीसीतील जे काही प्रस्थापित घराणे आहेत ते सुद्धा आता लक्ष्मण हाके यांना डावलण्यात आहेत आणि त्यामुळे त्यांचं जे काही अश्रू आहेत ते अनावर झालेले आहेत. वास्तविक पाहता एका तळमळीच्या, एखाद्या कळकळीच्या नेत्याच्या बाबतीत अशा घटना घडणं हे दुर्दैवी आहे. त्यांची जी ओबीसीच्या बाबतीत जी कळ तळमळ आहे, कळकळ आहे, ही जरी ते प्रचंड प्रमाणात दाखवत असले तरी त्यांच्या भूमिका बदलत आहेत आणि ते त्यांच्या भूमिकेशी प्रामाणिक नाहीत हेच आपल्याला दिसत आहे. आणि त्यामुळे प्रस्त ओबीसी प्र प्रवर्गातील जे काही प्रस्थापित नेते आहेत त्यांना सुद्धा लक्ष्मणराव हाके यांना मिरवणं त्यांच्या राजकारणासाठी शक्य नाही, कारण इतकी आक्रमक भाषा राजकारणामध्ये चलत नसते. आणि मनोजदादा जरांगे पाटील जे आक्रमकपणे बोलतायत ज्याप्रमाणे ते सुद्धा शिवराळ भाषा काही प्रमाणात वापरतात असं काहीचं म्हणणं आहे. ती ग्रामीण भाषा आहे. लक्ष्मण हाके सुद्धा प्राध्यापक आहेत आणि संवैधानिक भाषा बोलतात, पण त्यांना ओबीसीचं संघटन करण्यासाठी, त्यांचा त्यांच्यामध्ये आत्मविश्वास करण्यासाठी त्यांनी शिवराळ भाषा आणि झुंडशाहीची भाषा वापरली असं ते दावा करीत असतील तर त्यांची जी काही भाषा आहे आणि त्यांचं जे काही बोलणं आहे ते खुन्नस देणार आहे आणि जाती सलोखा बिघडणार आहे. आपल्या भूमिका स्पष्टपणे म्हणणं, ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत बचावक भूमिका घेणं हे लक्ष्मण हाकेची भूमिका चुकीची नाही, म्हणून त्यांनी ज्या पद्धतीनं भूमिका बदललेल्या आहेत आणि ती जी काही भाषा वापरतायत आणि जे अनेक समाजातील काही नेत्यांना टार्गेट करतायत, अर्थातच त्यांचे समर्थक त्यांच्या विरोधात जाणारच आहेत आणि हे राजकारण आहे, त्याच्यामुळे राजकारणाचे दात जे आहेत ते दाखवायचे वेगळे असतात. जरी ज्या राजकर्त्यांनी त्यांना पाठीमागून पडद्यामागून म्हणजे बळ दिलं, त्यांना बळ दिलं, तेच लोक आता लक्ष्मणराव हाके यांना डावलण्यात आहेत. हे लक्ष्मणराव हाके यांनी ओळखून घेतलं पाहिजे की इथं समाजकारण करायचं असेल किंवा राजकारण करायचं असेल तर तुम्ही सर्वसमावेशक भूमिका घेतल्या पाहिजेत आणि सर्वांना समजेल, उमजेल, पचेल अशाच पद्धतीची भाषा वापरली गेली पाहिजे. कारण शिव्या देणारा नेता कुणालाही आवडत नसतो आणि कुणीही त्याचं समर्थन करू शकत नाही. जरी तुम्हाला कोणी चुचकारून घेत असेल, तुम्हाला कोणी बळ देत असेल तर त्यांना सुद्धा तुम्ही तुमच्या शिवराळ भाषेचं जाहीरपणे समर्थन करणं शक्य होणार नाही. त्याच्यामुळे त्यांच्याकडून आता ही अपेक्षा आहे, इतका त्यांचा अभिमन्यू झाल्यानंतरही त्यांच्या काही भूमिकेत ते बदल करतील का, अधिक म्हणजे शिवराळ भाषेच वापरतील का, त्यांच्या भूमिकेमध्ये ते काही प्रामाणिकपणे बदल करतील. म्हणजे ओबीसी प्रवर्गातील काही नेत्यांनी त्यांना जरी पडद्यामागून जरी काही बळ दिलं असलं तरी त्यांचा चेहरा लक्ष्मण हाकेचा आता कुठल्याच राजकीय नेत्यांना परवडणारा नाही. कारण लक्ष्मण हाके एक जातीद्वेष्ट आहेत किंवा जातीवादी आहेत, मराठा द्वेष्ट आहेत आणि मराठा द्वेष्ट माणूस घेऊन कुठलाच ओबीसीचा प्रवर्गातला नेता फिरणार नाही, कारण त्यांना प्रत्येकाला राजकारण करायचं असतं आणि राजकारण करताना असे चेहरे कुणीही पुढे घेऊन म्हणजे समाजासमोर घेऊन फिरत नसतं किंवा त्यांची जी काही भाषा आहे, त्यांची जी काही भूमिका आहे त्याला आमचं समर्थन आहे असं जाहीरपणे कोणीही समर्थन करणार नाही. आणि त्याच्यामुळे लक्ष्मणराव हाके यांचा अभिमन्यू झालेला आहे. अभिमन्यू जरी त्यांना त्यांच्या स्वेक्यातूनही काही त्रास होत असेल आणि त्यांचे समोर जे काही शत्रू आहेत त्याच्याकडूनही त्यांना घेरलं गेलेलं आहे, हे जरी खरं असेल तर त्यांचा जो अभिमन्यू झाला आहे एक तर त्यांच्या त्यांच्या स्वभावामध्ये तो दडलेला आहे, त्यांनी घेतलेल्या भूमिकेमध्ये दडलेला आहे आणि खास करून त्यांनी वापरलेल्या भाषेमुळेच त्यांचा अभिमन्यू होतो आहे, हे त्यांनी समजून घ्यायला पाहिजे होते. आत्ता यानंतर ते काही भूमिका म्हणजे बदल करतील किंवा त्यांच्या भाषेमध्ये बदल करतील अशी आपली अपेक्षा आहे. अपेक्षा करूया आणि ज बघूया आता येणाऱ्या काळामध्ये लक्ष्मण हाके यांची भाषा आणि भूमिका काय राहील. तुम्हाला काय वाटतं नक्की कॉमेंट करून मला कळवा, लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर जरूर सबस्क्राईब करा.